नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोदक, पण त्याच्यासाठी आपण तांदळाची पिठी वापरणार नाही आहोत, तर आपण रव्याच्या रव्यापासून मोदक रव्याच्या पिठापासून मोदक बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण हे पॅन गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण घातले पाणी, एक ग्लास पाणी टाकले याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, थोडंसं घी, पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत रवा. पाण्याला चांगलं चांगला बॉईल आलेला आहे. आता त्याच्यात आपण हा रवा घालणार आहोत आणि हा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. तर हे पहा, हे आपल्या रव्याचं सारण तयार झालेलं आहे, म्हणजे रव्याचं पीठ तयार झालेलं आहे. आपण जे तांदळाच्या पिठाच्या ऐवजी वापरणार आहोत. तर आता ह्याला आपण बाजूला करूया, झाकण ठेवूया याच्यावर दोन मिनिटं असंच, ते त्याच्या वाफेमध्ये शिजेल. आणि हे आता आपण बाजूला करून आपण मोदकाचं सारण कसं करायचं ते पाहणार आहोत. तर हे पहा, हे आपलं खोबरं व्यवस्थित साजूक तुपामध्ये परतवून झालेलं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा एक लागत नाही, व्यवस्थित सारण एकदम चविष्ट बनतं याचं. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत गूळ आणि हे शिजू द्यायचं आहे आपल्याला. चॅनलवर प्लीज नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत असणारे बेल आयकनही दाबा, म्हणजे जाधव किचनमधून जे नवीन नवीन व्हिडिओज येतील त्याचं नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळेल. तर आता आपण हे याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं सारण हे व्यवस्थित शिजलंय. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चिमूटभर मीठ आणि वेलची पावडर आणि हे व्यवस्थित आता परतवून घेणार आहोत आपण पुन्हा एकदा एक दोन मिनिटं व्यवस्थित आपण हे परतवून घेणार आहोत. आणि हे सारण आपलं तयार आहे. तर हे बघा, हे आपलं रव्याची जी उकड काढली आपण ती थोडी थंड झाले, एकदम थंड पण नाही करायची आहे. त्याला थोडासा पाण्याचा हात घेऊन किंवा तेलाचा हात घेऊन आपल्याला हे मळून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर हे पहा, हे आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण ह्यातला एक पोर्शन घेतला आहे, त्याचा व्यवस्थित गोळा करायचा आहे. मोदकाला जशी आपण पारी बनवतो तशी याची पारी बनवायची आहे. तर आता आपण ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा अशा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण सारण भरणार आहोत. आणि हे हळूहळू आपण आता एकत्र आणणार आहोत. हे पहा, हे आपलं मोदक तयार आहे. तर आता आपण बाकीचे सगळे असेच बनवून घेऊया. तर हे पहा, हे आपले सगळे मोदक बनवून तयार आहेत. आता आपण ह्याला स्टीम करणार आहोत. त्याच्यासाठी मी पाणी बॉईल करायला ठेवलं होतं. तर आता आपण ह्याला स्टीम करून घेणार आहोत. तर हे पहा, हे आपले मोदक उकडून तयार आहेत. आता आपण हे थंड करून प्लेटिंग करूया त्याची. तर हे पहा, हे आपले मोदक तयार आहेत. हा पहा आपला मोदक किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. हा पहा. तर अशा पद्धतीने माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या पद्धतीने तुम्ही मोदक नक्की करून पहा. सारण ज्या पद्धतीने मी बनवलं आहे त्या पद्धतीने सारण बनवून पहा, खूप चविष्ट होतं. तर माझी रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतचं बेल आयकन दाबा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया जाधव किचनमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.